आपण सगळे अकलूजचेच का?
हा.
बरं, गेल्या महिन्यापासून इथलं जे माढा लोकसभा मतदारसंघातलं रणांगण आहे एवढं पेटलं होतं, एवढं आरोप प्रत्यारोप झालं, तर आजचा हा दिवस मतदानाचा दिवस आहे आणि त्यांचं राजकीय भविष्य ते आता मतपेटीत तुम्ही सगळ्यांनी बंद केलेलं आहे. तर तुम्हाला ह्या अकलूज भागातून काय वाटतं?
अकलूज भागातून धैर्यशील मोहिते पाटील यांना अतिशय चांगल्या प्रमाणात लीड जाणार आहे.
माळशिरस तालुक्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांना दोन लाखात लीड मिळणार आहे.
भैयासाहेबांना माळशिरस तालुक्यानं दीड ते पावणे दोन लाख मतांनी प्रचंड बहुमतांनी सहा तालुक्यामध्ये माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.
त्यांना पैसा पाणी कितीही वाटू द्या आणि कितीही त्यांना त्यांचा निधी येऊ द्या आणि किती पण हे येऊ द्या, पण मतं धैर्यशील मोहिते पाटलाला जाणार.
आणि धैर्यशील मोहिते पाटील विकास कामावर निवडून येणार आहेत.
पण रणजित निंबाळकर पाणीदार आमदार म्हणून स्वतःची पाठ थापटून घेते ते आणि त्यांनी म्हणले की या मतदारसंघात आम्ही भरपूर विकास केलेला आहे. काय तर काय वाटतं तुम्हाला?
अकलूजचा काही विकास केला नाही, तालुक्याचा काय विकास केला नाही. पाणी सहा सात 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 दिवसाला यायला लागलंय, पाणीच त्यांना अडवलेलं आहे फलटणला.
आणि रणजितसिंह निंबाळकर खासदार झाल्यापासून मी त्याला बघितला बी नाही, ते कसला दिसतोय, ती आलाच नाही ती इकडं.
मी शेतकरी बोलतोय. माझी गट नंबर दोनला साऊथ जमीन आहे. गेल्या महिन्यात पाणी सोडलं होतं, आता आमचे उभं पीक जळायला लागले, त्याला कोण जबाबदार आहे?
बाबासाहेबाचं संविधान वाचवायचं असेल तर कमळ देशातून हद्दपार करावं लागेल.
बरोबर आहे, बरोबर.
तर कमळ देशातून हद्दपार करावं लागेल.
निंबाळकर म्हणतोय पाणी आणलं, कुठं पाणी आणलं दाखव म्हणा आम्हाला, इकडे खाली दाखवून दे.